नमस्कार. कवयित्री इंदिरा संत यांच्या मेंदी या काव्यसंग्रहातील तीन कविता वाचणार आहे. मेंदी. मेंदी भरल्या नखानखांचे, आले चालत पिवळे पाऊल. मेंदी भरल्या नखानखांचे, आले चालत पिवळे पाऊल. ओल्या मुरमी बांधावरल्या बाळतणाला लागे चाहूल. घट्ट धरून वाऱ्याच्या बोटा, घट्ट धरून वाऱ्याच्या बोटा, उभे राहिले करून दाटी. लाल पर्यांची जर्द विमाने, बघताना थरथरली पाने. लाल पर्यांची जर्द विमाने, बघताना थरथरली पाती. आल्या उतरून लाल पर्या अन, पोपट पाने हिरवी झाली. पात्यावरची जडण रुपेरी, मेंदीवरती खळकन ढळली. दिमाखात पण तसेच पाऊल, दिमाखात पण तसेच पाऊल, निघून गेले होऊन ओले. बाळतणाला निळ्या आभाळी, मेंदी वाचून काही न दिसले. फूलपंखी कुणी हळूच येऊनी, फूलपंखी कुणी हळूच येऊनी, उठवी त्याला या स्वप्नातून. पहा कशी रे खुलली मेंदी, या पात्यातून त्या पात्यातून. दुसऱ्या कवितेचं नाव आहे मोरपीस. बालपणीच्या गमती जमती एक त्यातले अजून हसते. बालपणीच्या गमती जमती एक त्यातले अजून हसते. पुस्तकातले मोरपीस ते हळूच गालावरुनी फिरते. सक्तीचे करी भकास पुस्तक, अर्थ ज्यातला येत न उमजून. आगंतुकांची मल्ली नाथी, चघळायाचा चोथा आपण. अभ्यासाचे गंभीर नाटक, अभ्यासाचे गंभीर नाटक, शब्दांची टरफले घोकते. बोट खुणेचे हळूच काढून, मोर पीस ते बघते बघते. अजून एक कविता, मघाशीच की. आलीस केव्हा? आत्ताच ही ना, तुझ्या पुढे मी, तू आल्यावर. किती वर्षांनी भेट पुन्हा ही. वर्षे कुठली? मगाशीच की होतो आपण त्या माळावर.
करड्या पिवळ्या गवतावरती समोर होते एक रोपटे. नुसत्या फांद्या, काळ्या तारेची गुंतावळ. होते टोकावरी तयाच्या एक पाखरू करडे काळे. होता भलता काळा वारा. त्या वाऱ्यावर भुरभुर उडणाऱ्या केसांची, त्या वाऱ्यावर भुरभुर उडणाऱ्या केसांची शपथ घालूनी विचारले तू. आठवते ते धूसर धूसर. त्यानंतर पण कितीक घडल्या अघटित गोष्टी, कितीक गेली वर्षे वर्षे. उगाच काही, मगाशीच की हीच परतले त्या गवतातून. अजून पहा ही पदरावरती काढीलस तू तरी कितीतरी कुसळे कुसळे. अजून पहा ही पदरावरती काढलीस तू तरी कितीतरी कुसळे कुसळे. पहा चाचपून, हे खोटे तर, हे खोटे तर. उभा इथे तू, उभा इथे तू, हे खोटे तर. पिवळ्या गवती पात्यावरती ओघळलेल्या थेंबांवरचा रंग हा तर. पिवळ्या गवती पात्यावरती ओघळलेल्या थेंबांवरचा रंगच हा तर. धन्यवाद.